सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार व जव्हार नगर परिषद कार्यालयात झालेल्या भ्रष्टाचारासंबंधित दोषी अधिकारी व ठेकेदार यांच्यावर कारवाई होण्याकरिता जहीर हमीद शेख व वकील पारस सहाणे 16 मे रोजी उपोषणाला बसणार होते. पालघर लोकसभेची निवडणूक असल्यानं उपोषण केल्यास प्रशासनावर ताण येणार होता. माननीय तहसीलदार जव्हार यांनी उपोषणकर्त्यास विनंती केल्यानं भ्रष्टाचार विरोधाचं उपोषण हे पुढे ढकलण्यात आलेलं आहे.
नमस्ते. सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार, त्याचबरोबर जव्हार नगर परिषद या ठिकाणी झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात मी जहीर अमित शेख व माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट पारस सहाने आम्ही दोघे संबंधित अधिकाऱ्यावर तसेच ठेकेदारावर कारवाई होण्याकरिता येणारी 16 मे रोजी माननीय तहसीलदार जव्हार कार्यालयाबाहेर उपोषणाला बसणार होतो. उपोषणासाठी 2-3 दिवस राहिलेले आहेत. आम्ही अर्ज दिला होता उपोषणाचा. हा बघा, हा अर्ज आहे. हा अर्ज दिलेला आम्ही 15/4/2024 रोजी. या आमच्या अर्जाला जवळजवळ एक महिना होत आलेला आहे. 2-3 दिवस राहिले आम्हाला उपोषणाला बसण्यासाठी. आज अखेर जव्हार तहसील कार्यालयामधून आम्हाला कुठलाही उत्तर किंवा जबाब दिलेला नाही. 2-3 दिवस उरलेले आहे, आम्हाला उपोषणाला बसायची आमची तयारी आहे. 2 दिवस अगोदर तहसीलदार मॅडम यांच्याबरोबर फोनवर चर्चा झाल्यानंतर तहसीलदार मॅडम यांनी आम्हाला सांगितले, संपूर्ण देशामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये लोकसभेचे निवडणूक चालू आहे, त्याचबरोबर आदर्श आचारसंहिताही चालू आहे. तर आम्हाला तहसीलदार मॅडम यांनी सांगितलं का तुम्ही 4 तारखेनंतर उपोषणाला बसा. आम्ही त्यांच्या शब्दाला मान दिला आणि सद्यस्थितीत आमचं उपोषण आम्ही स्थगिती दिली आहे आणि पुढे ढकललेलं आहे. येणाऱ्या 4 तारखेनंतर आम्ही उपोषणाला बसणार. धन्यवाद.
सार्वजनिक बांधकाम विभाग जव्हार आणि जव्हार नगर परिषद जव्हार या दोन्ही कार्यालयात झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात मी व माझे मित्र जहीर शेख पत्रकार असे आम्ही दोघं जव्हार तहसीलदार कार्यालयासमोर दिनांक 16 मे 2024 रोजी उपोषणास बसणार होतो. तर यांनी आम्हाला चर्चेस बोलून आमची अशी चर्चा केली आणि विनंती केली की भारतात आणि आपल्या राज्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू आहे, तुम्ही सध्या तुमच्या उपोषणास स्थगिती देण्याची त्यांनी आम्हाला विनंती केली आणि की अधिकारी कर्मचारी हे निवडणुकीच्या कामात गुंतलेले असून तुम्ही आम्हाला सहकार्य करा प्रशासनास, आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि तुमची उपोषणे काही दिवसासाठी स्थगित करा आणि लोकसभेचा निकाल लागल्यानंतर 4 जूननंतर बसा, असे त्यांनी आम्हाला विनंती केली आहे. या दोन्ही कार्यालयात झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात आमची लढाई ही सुरूच राहणार आहे आणि येत्या काळात आम्ही उपोषणास नक्की बसणार आहोत. भ्रष्टाचाराला कुठल्या प्रकारचा थारा हा दिला जाणार नाही. जोपर्यंत यातील दोषी अधिकारी ठेकेदारांवर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
नमस्ते. येणाऱ्या 16 मे रोजी आम्ही उपोषण करणार होतो. माननीय कार्यकारी दंडाधिकारी तथा तहसीलदार जव्हार यांनी आम्हाला विनंती केली का येणाऱ्या काळामध्ये निवडणुका चालू आहे, तर आम्हाला आज पत्र देण्यात आला. हा पत्र दिलेला आहे आणि उपोषणाला स्थगिती दिलेली आहे. आम्ही येणाऱ्या 4 जून नंतर उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद. शॉर्टमध्ये बोला.
16 मे 2000 रोजीचे उपोषण आम्ही करणार होतो, मात्र जव्हार तहसीलदार यांनी आम्हाला आज रोजी विनंती केली की आपल्याकडे लोकसभेचे इलेक्शन असल्या कारणाने तुम्ही तुमचं इलेक्शन सध्या स्थगित करा, अशी पत्रानुसार विनंती केल्याने आपलं हे उपोषण आपण काही दिवसासाठी स्थगित करत आहोत.